नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत की आम्हाला कंपनीमार्फत किती हेक्टरमध्ये म्हणजे रकमामध्ये वाढ झालेली आहे व कोणत्या जिल्ह्यासाठी कोणत्या कंपन्या ह्या निर्धारित करलेल्या आहेत, ह्या गोष्टीचा आम्हाला एक प्रॉपर व्हिडिओ बनवून द्या. त्याचप्रमाणे ह्या काही शेतकऱ्यांचे असे देखील प्रश्न होते की अमरावती विभागामध्ये कंपनीने विशिष्ट प्रकारचं एक म्हणजे शेतकऱ्यांची यादी ही रिजेक्ट केलेली आहे, तर आमच्यासोबत देखील अशा ह्या घटना होऊ शकतात का, ह्या संदर्भात एक व्हिडिओ बनवा. तर चला मग ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर बघा, या संदर्भात जर तुम्हाला बाकी जिल्ह्यांची जर अपडेट पाहिजे असल्यास ती बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ह्यामध्ये प्रामुख्याने कंपन्या व ज्या जिल्ह्यांची पीक विम्याला अगोदर सुरुवात होणार आहे अशाच जिल्ह्यांना कव्हर केल्या जाणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या व कुंडीच्या खाली जो घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकन दिसतंय त्यालाही दाबून टाका, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, 5 डिसेंबरनंतर पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होऊ शकते ही पूर्ण पूर्ण 90% चान्स तरी दिसून येत आहेत, कारण ह्या संदर्भातचे निर्णय हे आचारसंहिते अगोदरच पारित झालेले आहेत. याबद्दल म्हणजे असं नाही की सरकार काल स्थापन झालं आहे व आज निर्णय पारित करून वाटपाला सुरुवात होणार असं नाही, हे ऑलरेडी पारित झालेले आहेत बस फक्त, आणि याला मंजुरी देखील मिळालेली आहे. फक्त मंत्रिमंडळ स्थिरावलं नसल्यामुळे, सरकार स्थिरावलं नसल्यामुळे तुम्हाला पीक विम्याला वाटप झाली नाही. तर ह्यामध्येच बघा, काही शेतकऱ्यांचे असे देखील प्रश्न आहे की आमचे जे काही महसूल मंडळ आहेत ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप कधीपर्यंत होऊ शकतं. तर ह्या गोष्टीचा सविस्तरपणे आढावा व्हिडिओमध्ये घेणार आहे, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या हिंगोली व परभणीच्या शेतकऱ्यांच्या जवळपास 100च्या आसपास कमेंट मागच्या व्हिडिओमध्ये आलेल्या होत्या. तर चला ह्यामध्ये आपण जिल्ह्यानिहाय कंपन्या देखील जाणून घेऊया की कुठल्या कंपनीमार्फत तुम्हाला मिळणार आहे व रकमांची वाढ किती झालेली आहे. तर बघा, सर्वात अगोदर घेऊया आपण विभागानुसार अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा ह्यांच्याकरिता ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड ही कंपनी कार्यरत आहे तुमच्या विभागाकरिता. त्यानंतर घेऊया परभणी, वर्धा व नागपूरसाठी, यामध्ये ICICI Lombard General Insurance Private Limited ही कंपनी तुमच्या पीक विम्याकरिता कार्यरत आहे. तर ह्यामध्येच जालना, गोंदिया आणि कोल्हापूरकडे वळूया आपण. ह्यामध्ये Universal Sompo General Insurance Company Limited. त्यानंतर येऊया नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांकरिता United India Insurance Company Limited. त्यानंतर संभाजीनगरकरिता भंडारा जिल्हा, भंडारा, पालघर, रायगड यांच्यासाठी Coromandel MS General Insurance Company Limited कार्यरत आहे. त्यानंतर वाशिम, बुलढाणा, सांगली आणि नंदुरबारकरिता भारतीय कृषी विमा कंपनी ही तुमचा विमा मंजूर करणार आहे. त्यानंतर हिंगोली, अकोला, धुळे व पुणेसाठी HDFC Ergo General Insurance Company Limited. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या की HDFCचा रक्कम किती आहे आमच्या जिल्ह्याकरिता, ती मागच्या व्हिडिओमध्ये आहे, ती बघू शकता तुम्ही जाऊन. त्यामध्येच आणखी येऊया यवतमाळ, गडचिरोली आणि अमरावतीकरिता तर रिलायन्स इन्शुरन्स प्रायव्हेट लिमिटेड.
त्यानंतर धाराशिवमध्ये HDFC Ergo general व लातूरकरिता SBI general insurance company limited आणि सर्वात शेवटी आहे बीड, बीडकरिता भारतीय कृषी विमा कंपनी. ह्या इतक्या कंपन्यांमार्फत तुम्हाला पीक विमा हा मंजूर होणार आहे. ह्यामध्येच बघा, अमरावती विभागामध्ये मागच्या ह्याच्यामध्ये थोडा घोटाळा झाला होता, म्हणजेच बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कारण नसताना देखील फॉर्म रिजेक्ट करण्यात आले होते. तर हे अशा प्रमाणात तुमच्यासोबत घडणार नाही आहे, कारण एखाद्या वेळेस चूक होऊ शकते, बार बार होत नसते. कारण असं झालं तर त्या पीक विमा कंपन्यांचा <clears throat> हे सिव्हिल देखील खराब खराब होऊ शकतं. तर त्यांची काळजी देखील त्यांना आहे. तुम्ही याबाबत काळजी घेऊ नका. तुमचा विमा तुमच्या खात्यावर रक्कम झाला, जमा झाला, ह्या गोष्टीशी तुम्हाला मतलब फक्त. तर बघा, ह्यानंतर काही जणांचा प्रमुख प्रश्न असा आहे की नांदेड आणि बाकी सोलापूर जिल्ह्याचे शेतकरी ह्या गोष्टीची वाट बघून आहेत की आम्हाला पीक विमा कधी मिळणार. तर बघा शेतकरी मित्रांनो, अगोदरच परभणी व हिंगोलीला पीक विमा मिळाला नाही. तर सोपा तुम्हाला आपल्या गावरानी भाषेत सांगायचं झालं तर ही एक प्रकारची काही पंगत नाही आहे, म्हणजे वाटलं की सगळ्यांना एकदाच भेटेल असं नाही. हे गव्हर्नमेंटचं काम आहे, यामध्ये वेळ लागत असतो. तर बघा, सर्वात अगोदर 2 डिसेंबर व 5 डिसेंबर ह्या तारखा निर्धारित करण्यात आल्या होत्या. तर 2 डिसेंबरलाच पीक विमा अद्याप विमा झाला जमा झाला नाही व आज 5 डिसेंबरची सकाळ उगवली, तर आज देखील जमा होईल की नाही याबाबत संभ्रम निर्माण आहेत. तर बघा, आज जर जमा व्हायला सुरू झालं तर तुम्हाला कुठेतरी 10-12 तारखेच्या आसपास पीक विमा मिळू शकतो. 9 तारखेच्या अगोदर तर मिळणं इम्पॉसिबल आहे. ही गोष्ट तुम्ही डोक्यात टाकून घ्या. तर हे होत्या तुमच्या जिल्ह्यांसंदर्भात अपडेट. तर बाकी जे विदर्भ साईडचे जिल्हे आहेत, चंद्रपूर हे यांच्याकरिता अद्याप काही अपडेट नाही आहे. म्हणजेच बाकी जिल्हा यवतमाळकरिता आहे, पण चंद्रपूर, भंडारा ह्या जिल्ह्यांकरिता सध्या अपडेट काही नाही आहे. तर ती अपडेट जेव्हा येईल ती तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत कळवण्याचा प्रयत्न करेल. तर चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर अपडेट भेटून जातील. आशा करतो की व्हिडिओला तुम्ही आवडला असेल व लाईक देखील केला असेल. तर चला मग अशीच महत्त्वाची माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथपर्यंत व्हिडिओ पाहिला याबद्दल मी तुमचे आभार मानतो. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.